आज दत्तबर्डी संस्थान हदगाव येथे जो एक्केचाळीस किलो चांदीच्या दत्तमूर्तीची स्थापना आहे, यासाठी उपस्थित हा जनसमुदाय आपण पाहत आहात. दत्तबर्डी चॅनल या वतीनं येथे झालेले सर्व कार्यक्रम हे लाईव्ह प्रक्षेपण आपण करण्यात आलेले आहे. येथे उपस्थित जो जनसमुदाय आहे हा दत्तप्रभूंवर समोरून येईल.
बाहेर जा, बाहेर जा, बाहेरचं घ्या.
आपले घ्या रे बाबा.
चला ना तुम्ही. ए, चला.
चला बाहेर चला.
चला बाहेर. जा तिकडे धर्मसभेकडे.
दत्तात्रय महाराज की
बापू या.
या की हो इकडे.
फोटो काढले तर लई वेळ लागते बाकी नाही. चला शहाणे धर्मसभेकडे चला.
बोट तर निघाल नाही की.
आमचं बहुमत आहे आणि
कोणाचं तुमचं आहे? आम्ही दोघं दिसल्या म्हणून ना एवढा की या घ्या. चला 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 शनी पटेल.
हो, चला चला.
शहाणे साहेब फोटो काढा.
हो, काढ काढ बापू.
थांबा. ते युट्यूब आपण युट्यूबला तरी येतात. थांबा इकडं. आम्हाला पाठव साहेब. तुमच्या तुमचा कॅमेरा कुठे आहे? पाठी चला.
काढला काढला, मी पाठवतो बापू तुम्हाला.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव
श्री गुरुदेव दत्त.
कॅमेरा काढून
अरे अरे बाहेर येऊ देऊ नका मध्ये. जायचं तर कशाला?
अवघ्या काही क्षणातच होमसेवेला सुरुवात होईल, याची कृपया सर्व भाविकांनी नोंद घ्यावी. मंडपामध्ये येऊन बसून घ्यावं, पुरुष मंडळींनी येऊन बसून घ्यावं. कोणीही महिला मंडळींना सूचना आहे की आपण गोंधळ न करता मंडपाच्या डाव्या साईडला येऊन बसून घ्या.
या ठिकाणी विद्याधर पाटील वाटेगावकर किंवा प्रकाश पाटील जाधव वाटेगावकर हे ज्या ठिकाणी असतील त्यांनी व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. जर वाटेगावचे जर का विद्याधर पाटील किंवा प्रकाश पाटील असतील तर त्यांनी ताबडतोब स्टेजवर.
वीरेश्वर देशमुखांना सूचना आहे, आपण स्टेजवर यावं. हातगाव येथील देशमुख परिवारांना सूचना आहे, आपण स्टेजवर यायचं आहे. कृपया भाविकांना, स्वयंसेवकांना सूचना आहे की त्या मंडळींनी खाली बसण्याची व्यवस्था करावी, कारण इथून शेवटपर्यंत,
सर्वांना विनम्र कळकळीची समोर ज्या खुर्च्या टाकलेल्या आहेत ही जागा आम्हाला थोडी रिकामी करून द्या, जेणेकरून हा सोहळा शेवटपर्यंत भाविकांना दिसला पाहिजे. माझ्या मायमावल्यांना ही तुम्हाला विनंती आहे, सूचना आहे,
कारण मागच्या मंडळीला सुद्धा कार्यक्रम सर्व चांगल्या पद्धतीने दिसेल. पुढच्या मागच्या मागच्या साईडला राहू द्या. समोर
कृपया काढून घ्या. वा, छान, सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. अगदी कार्यक्रमासाठी
भोजन करणारे भाविकांना सूचना आहे की आपण भोजन करण्याकरता धर्म मंडपात न येता तिकडे बाजूला जेवण करा.
हदगाव मतदार मतदारसंघाचे आमदार साहेब.
स्वयंसेवकांना सूचना आहे, सर्व खुर्च्या काढून.